नमस्कार, मी राजीव गोसावी. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. काय मित्रांनो, कसे आहात? मित्रांनो, मी आज घेऊन आलोय 1970 रोजी प्रदर्शित झालेला सुपरहिट मराठी चित्रपट अर्थात देवमाणूस. मला आपल्याला सांगायचं की असे त्या काळात सुपरहिट चित्रपट होऊन गेले की जे आपल्याला माहीतच नाही. त्यातले कलाकार, त्यातले गाणे, या सगळ्या आठवणी ताज्या करण्यासाठी माझा हा छोटासा प्रयत्न. या चित्रपटाचे निर्माते ए. कृष्णमूर्ती आणि AVS मणी, दिग्दर्शक राजदत्त. आपला जास्त वेळ घेत नाही, थेट आपण कथेला सुरुवात करूया. कथनाला सुरुवात होण्यापूर्वी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गावाचं नाव विठ्ठलवाडी. हा संपूर्ण कोकणातील प्रदेश या चित्रपटामध्ये दाखवलेला आहे. विठ्ठलवाडी नदीच्या कडेला वसलेली छोटीशी वाडी, काबड कष्ट करणारे सर्व गावकरी मंडळी आणि आपापल्या कामामध्ये अत्यंत रममय झालेले असतात. याच विठ्ठलवाडीमध्ये इनामदाराचा एक वाडा असतो आणि त्या ठिकाणी शेखर इनामदार आणि त्यांची आई राहत असते. याच वाड्यामध्ये शेखरवरती प्रचंड प्रेम करणारा प्रसाद हा देखील राहत असतो. प्रसाद गावातील सामाजिक काम करणारा, अत्यंत हरहुन्नरी, अत्यंत नम्र असा प्रसाद. प्रसाद हा आश्रमात वाढलेला. अशा प्रसादला आसरा दिला तर इनामदारांच्या वाड्यामध्ये. परंतु प्रसादने मनापासून भावाप्रमाणे शेखरवरती प्रेम केलं, त्यांच्या आईवरती प्रेम केलं. असा प्रसाद. मित्रांनो, या ठिकाणी उल्लेख करतो प्रसादच्या भूमिकेत सुप्रसिद्ध अभिनेते डॉक्टर काशिनाथ घाणेकर. काशिनाथ घाणेकर यांनी मराठी चित्रपटसृष्टीमध्ये जे काही मोजके चित्रपट केले, अगदी थोडक्यात सांगायचे मराठा तितुका मिळवापासून त्यांची कारकिर्दीला सुरुवात झाली. काही मोजके चित्रपट, पण ते सर्व चित्रपट सुपरहिट. पाठलाग, एकटी, मधुचंद्र, आत्ताचा देवमाणूस, झेप, हा खेळ सावल्यांचा, गारेंबीचा बापू असे मोजके चित्रपटामध्ये डॉक्टर काशिनाथ घाणेकर यांनी काम केलं आणि उत्तम भूमिका नाटकाप्रमाणेच या चित्रपटामध्ये देखील त्यांनी केलेली आहे. असे प्रसादच्या भूमिकेत डॉक्टर काशिनाथ घाणेकर आणि शेखरच्या भूमिकेत सुप्रसिद्ध अभिनेते रमेश देव. शेखर काबाड कष्ट न करणारा, निवांत जीवन जगणारा, आयुष्य आरामात वाढलेला हा शेखर. नेहमी या शेखरला प्रसादचा राग येत असे, पण प्रसादला कधीही शेखरचा राग येत नसे. पण शेखरची जी आई आहे, या ठिकाणी उल्लेख करतो, शेखरच्या आईच्या भूमिकेत अभिनेत्री दुर्गा खोटे. दुर्गा खोटे म्हटलं की पटकन जे काही आठवतं आपल्या भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये मूकपटापासून बोलपट आले आणि बोलपटापासून ते आत्ता जे आपण जो कालखंड आहे त्या सर्व कालखंडात ज्यांनी काम केलं अशा ज्येष्ठ अभिनेत्री दुर्गा खोटे. राजा हरिश्चंद्रापासून त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली आणि अगदी अलीकडच्या काळापर्यंत त्यांनी काम केलेलं आहे. या चित्रपटामध्ये शेखरच्या आईच्या रूपात आपण त्यांना पाहतोय. मित्रांनो, गावामध्ये एक तरुणी राहते, तिचं नाव आहे अंजू आणि अंजूच्या भूमिकेत सुप्रसिद्ध अभिनेत्री Anupama. या ठिकाणी उल्लेख करतो, प्रसाद आणि अंजू यांचं एकमेकावर खूप प्रेम असतं. आपण लग्न करणार आहोत अशा एकमेकाला शपथा देखील झालेल्या असतात. ते फिरत असतात, रमत असतात. त्याच गावामध्ये सुमा देखील राहत असते. सुमा अंध असते. मी या ठिकाणी उल्लेख करतो की सुमाच्या भूमिकेत सुप्रसिद्ध अभिनेत्री सरला येवलेकर. माझ्या माहितीप्रमाणे त्यांचा हा पहिला चित्रपट असावा. प्रसाद सुमाला देखील मदत करायचा, ते अंध असते, पण सुमाला देखील वाटायचं की कधीतरी माझं प्रसाद बरोबर लग्न होईल. रसिक प्रेक्षक हो, अशी कोणती घटना घडते की त्या घटनेमुळं या चित्रपटातील प्रसाद हा देव माणूस बनतो, हे जर पाहायचं असेल तर आपल्याला सुपरहिट मराठी चित्रपट पाहावा लागेल, देव माणूस. गाणे खूप सुंदर आहेत. सुधीर फडके, जयवंत कुलकर्णी आणि आशा भोसले यांनी या चित्रपटातील गाणी गायलेली आहेत. गीते ग. दि. माडगूळकर, संगीतकार सुधीर फडके. लावणी खूप सुंदर आहे, मी तर जाते जत्रेला, आदरणीय आशा भोसले यांच्या आवाजात आणि जयश्री टी यांच्या चित्रित लावणी चित्रपटामध्ये जरूर पहा. या ठिकाणी मी खरंच श्रेय जाईल ते या चित्रपटाचे नृत्य दिग्दर्शक रंजन साळवी यांना. रंजन साळवी यांनी अनेक चित्रपटाचं नृत्य दिग्दर्शन केलं आहे. एक गाव बारा भानगडी, मुक्काम पोस्ट ढेबेवाडी, सांगते ऐका असे खूप चित्रपट असे रंजन साळवी यांनी नृत्य दिग्दर्शक म्हणून या चित्रपटात काम केलेलं आहे आणि त्यासाठी चित्रपट मात्र पाहावा लागेल, देव माणूस. मित्रांनो, माझा हा छोटासा प्रयत्न, जुन्या काळातले काही चित्रपट कसे होते ते खऱ्या अर्थानं नवीन पिढीला आणि जुन्या पिढीला थोडंसं माहीत व्हावं या हेतूनच हा प्रयत्न केलेला आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बरं तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.